जय ज्योती, जय क्रांती, जय भारत. मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं कारण असे आहे की गोंगलवाडी फाट्यावरती लक्ष्मीआई देवस्थानचे, सिद्धेश्वर देवस्थानचे ओबीसीचे दैवत गोपीनाथरावजी मुंडे साहेब, भगवान बाबा, अहिल्याबाई होळकर यांचे बॅनर होते. ते बॅनर कोण्यातरी अज्ञात व्यक्तीने रात्री फाडले आहे. तरी सर्व बहुजन समाजातील ओबीसी बांधवांमध्ये ओबीसी समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे. त्यामुळे गोंगलवाडी म- फाट्यावरती खूप तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच सर्व महाराष्ट्रभर ही ज्यावेळेस बातमी पोहोचली आहे तर सर्व महाराष्ट्रातून ओबीसी बांधवांमध्ये रोष व्यक्त होत आहे. कारण गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे सकल ओबीसीचे दैवत आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर ह्या महापुरुष, भगवान बाबा संत आणि सिद्धेश्वर देवस्थान, लक्ष्मीदेवी ह्या देवाचे बॅनर फाडून त्या नारधामाने ओबीसी बांधवामध्ये, समाजामध्ये सर्व समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप असे वातावरण तापलेले आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांना, गृह खाते साहेबांना, शिंदे साहेब असो, अजितदादा पवार असो, तुम्ही हा जो दहशत चालू आहे महाराष्ट्रामध्ये, कोणीही कोणाचे बॅनर फाडतं, कोणीही कोणाला मारहाण करतं, त्यामुळं या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण तपास करावा. तपासामध्ये जी व्यक्ती आढळ तो कुठल्याही जातीचा असो, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण त्या व्यक्तीला कठोर अशी शिक्षा द्या. आज समस्त सकल ओबीसी मध्ये भयान असे वातावरण निर्माण झाले आहे.
उद्या तिथे ओबीसीचा मोर्चा होता, त्या मोर्चाच्या अनुषंगाने हे रात्री बॅनर फाडून जे कृत्य केलं आहे त्याला कुठेही माफी न देता त्याला कठोर शिक्षा दिली पाहिजे, असे मी आमच्या सकल ओबीसी बांधवांच्या वतीने मी आमच्या भावना व्यक्त करतो व पैठण तालुक्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचे SAMBHAJINAGAR जिल्हा अध्यक्ष प्रकाश दिलवाले फडणवीस साहेब, मी आपणास विनंती करतो की याकडे तुम्ही लक्ष द्यावे आणि ओबीसी समाजात जो वातावरण निर्माण झाले, ज्या भावना दुखवल्या, या कुठंतरी तुम्ही न्याय देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मी आपणास विनंती करतो व मी ज्या झालेल्या प्रकारचा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय भारत.